Hello everyone, welcome and welcome back to my channel. So कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मजेत असाल आणि मजेत तर असायलाच हवं. तर आज आता आम्ही आलेले आहे देऊ आळंदीला. तर म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांनाही दाखवा, स्वतः पण पाहायची आणि तुम्हाला सगळ्यांना पण दाखवायची. तर चला, खूप भयानक वाली गर्दी आहे.
ज्ञानेश्वर माऊलीच्या गावाला आळंदीला.
ज्ञानेश्वर माऊलीच्या गावाला आळंदीला असे माझे आहो म्हणतात. हे बघा आहो, ताई, भाऊजी आणि ही भाऊजी परत सगळे आलेलो आम्ही. हे बघा, खूप मस्त वाटतं बरं का असलं ठिकाणी म्हणजे आलं तर. फर्स्ट टाइम आले मी. काल गेलेलो जेजुरीला आणि तोही ब्लॉग मी शूट केलेला आणि आज आलो देऊ आळंदीला. आणि असं कुठं आलं ना देवाच्या वगैरे ठिकाणी तर खूप छान वाटतं, एकदम भयानक वाली. आणि गर्दी तर खूप सारी गर्दी आहे इकडे बघा, खूप खूप इतकी सारी गर्दी आहे, खूप भयानक वाली गर्दी आहे. सो तर जसं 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 मला टाईम भेटेल शूट करायचा तर मी शूट करेन आणि तुम्हाला सगळ्यांना बरोबर दाखवेन. ओके, ऑफकोर्स की एवढे याच्यामध्ये आंघोळी वगैरे करतात वगैरे वगैरे. इकडे बघा नदी आहे ना चंद्रभागा, याच्यामध्ये आंघोळी वगैरे करतात. बाबूची चालले फोटोशूट आणि आहो तिकडेच थांबले. मागचा कॅमेरा लावून दाखवते. हे बघा इंद्रायणीची पब्लिक, मतलब इंद्रायणी नदी, या नदीचं नाव आहे इंद्रायणी. तर बघा, आणि आता दिसते तुम्हाला गर्दी की किती सारी गर्दी आहे. आणि असली गर्दी वगैरे असली ना तर दर्शन होणं खूप मुश्किल आहे, खूप खूप. आणि कालही जास्त गर्दी नव्हती, पण एवढी गर्दी असताना यार दर्शन करणं खूप अवघड असतं. तर बघूया आता. हे बघा, हे बघा आहो. तर सो फ्रेंड्स, तर बघा मी एकदम नदीच्या जवळ आलेली आणि तुम्हाला दाखवते. बघा पाणी, आणि हे बघा आहो माझे आले पाण्यात हातपाय धुवायला, म्हणजे हातपाय म्हणजे पाणी लावायचं असतं ते हातपायाला. हे बघा. तर फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात, म्हणजेच दर्शन करण्यासाठी. तर जाते आणि मंदिरात तर अलाउड नसतं फोन वगैरे घेऊन फोटो वगैरे काढणं तर बिलकुल अलाउड नसतं, त्यामुळे कानू दाखवून होते का नाही आता. आणि एवढे जोरात चालतात ना, फास्ट फास्ट पळावं लागतं यांच्यासोबत. हे बघा आहो.
तर इकडे बघा, देऊ आळंदीमध्ये सगळं देवाचं सामान आपल्याला जे हवंय ते भेटतंय. हे बघा, सगळे माळी वगैरे वगैरे. हे बघा, आणि हे पण बघा, हे काय आहे, यांचे नाव वगैरे तर काही माहिती नाहीये. आणि ते बघा शंख शंख वगैरे. हे बघा शंख वगैरे, रुद्रांची माळा वगैरे. चलो चलो. काय माहिती.
हे पाय लहान लेकराची भांडी.
तर आता फायनली आम्ही चाललो देवाच्या दर्शनाला, यानी की मंदिरात. हे बघा, ए आपल्याला प्रसाद आणि
वायर ना, वायर आणायची त्याला एक दोन. आता नाही, आता जर बाहेर नसतील. आणतो मी, आणतो.